नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गृह मंत्रालय म्हणजे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांच्या IB department म्हणजेच इंटेलिजन्स ब्युरो या डिपार्टमेंटची भरपूर मोठी ॲड आलेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यासाठीचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So Intelligence Bureau, Ministry of Home Affairs, Government of India यांचा Assistant Central Intelligence Officer Grade 2 Executive Examination 2023 याचं नोटिफिकेशन इथं आलेलं आहे. So online applications are invited from Indian nationals for direct recruitment to the post of Assistant Central Intelligence Officer Grade 2 Executive, that is ACIO, in the Intelligence Bureau. तर इंटेलिजन्स ब्युरोमध्ये ही रिक्रुटमेंट आहे. याबद्दलची माहिती ww.mha.gov.in या वेबसाईटवर सुद्धा आहे. त्याचबरोबर नॅशनल करिअर सेंटर म्हणजे ncs.gov.in या वेबसाईटवर सुद्धा याचं नोटिफिकेशन दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन ऑफ the post आहे, नेम आहे ACIO 2 Executive, classification आहे General Central Service, Group C, non gazetted, non ministerial. Pay scale level सेचं सेवनचं पे स्केल आहे 44,900, 1,42,400 in the pay matrix plus admissible central government allowances यात असणार आहेत. बेसिक पे 44,900, त्यानंतर DA असेल तुमचा, SSA असेल, HRA असेल, गव्हर्मेंट कॉन्ट्रीब्युशन टुवर्ड्स NPS असेल. सो अशा पद्धतीने बाकी अलाउन्सेस यात दिलेले आहेत. <clears throat> Number of vacancy लक्षात घ्या. नंबर ऑफ वॅकन्सी अनरिझर्वसाठी 377 आहेत, EWS 129 आहेत, OBS 222, OBC 222 आहेत, SC 134 आहेत, ST 133 आहेत. टोटल 995 पदांसाठीची जागा निघालेल्या आहेत. इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे graduation or equivalent from a recognized university. Desirable qualification आहे नॉलेज ऑफ कम्प्युटरचा नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. एज लिमिट आहे between 18 to 27. Upper age limit is relaxable 5 years for SC, ST and 3 years for OBC candidates. 5 वर्ष SC, ST आणि 3 वर्ष OBC कॅन्डिडेटसाठी अप्पर एज लिमिट आहे. Upper age limit relaxable for departmental candidate, 40 वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकतील. तो रिझर्वेशन वाईज इथे एजमध्ये सुद्धा रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एक्झामसाठी सिटी जे आहेत तर त्या लक्षात घ्यायच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये येस, महाराष्ट्रामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune या सिटी एक्झाम सेंटर म्हणून इथे तुम्हाला घेता येणार आहेत. स्कीम ऑफ एक्झामिनेशन आपण लक्षात घेऊयात काय असेल. तर रिटन एक्झामिनेशन असेल, टायर 1 एक्झाम, 100 ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ questions असतील, divided in 5 parts containing 20 questions of 1 mark each. तर प्रत्येक क्वेश्चनला 1 मार्क असेल. त्यात जनरल करंट अफेअर्स असेल, जनरल स्टडीज असतील, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड असेल, रिझनिंग, लॉजिकल ॲप्टिट्यूड असेल, इंग्लिश असेल. निगेटिव्ह मार्किंग 1/4 असणार आहे, लक्षात घ्या. 1 तास तुम्हाला दिला जाईल. 100 क्वेश्चन 100 मार्क्ससाठी इथे असतील. टायर 2मध्ये तुम्हाला descriptive type of a paper 50 मार्क्सचा लिहायचा आहे, एसे 30 मार्काला, इंग्लिश कॉम्प्रहेन्शन हे 20 मार्काला लिहायचं आहे. हा सुद्धा 1 तासाचा असेल, 50 मार्क्स यासाठी असतील. आणि इंटरव्ह्यू जो असणार आहे तुमचा टायर 3मध्ये, तर हा 100 मार्क्सचा असेल. तो अशा पद्धतीने टायर 1, टायर 2 आणि टायर 3मध्ये ही प्रोसेस होणार आहे. Candidates appearing in the interview may be subject to psychometric aptitude test which will be a part of a interview. तर सायकोमॅट्रिक टेस्टसुद्धा तुमची घेतली जाणार आहे. Instruction of a submission of a online application हे लक्षात घ्यायचं आहे. इम्पॉर्टंट डेट्स 25/11/2023. तर क्लोजिंग डेट तुमची सबमिशन ऑफ अ ॲप्लिकेशन जी आहे ती आहे 15/12/2023. तर 15 तारखेचा आत तुम्हाला हा फॉर्म फिल करायचा आहे. Payment of application fee through SBI, EPS Lite याच्याने तुम्ही करू शकतात. Last date of submission of application fee through SBI चलन 19/12/2023पर्यंत तुम्ही चलनद्वारे भरू शकतात. Application should be submitted only through the online registration. तुम्ही ww.mha.gov.in या वेबसाईटने किंवा ncs.gov.in या वेबसाईटने तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. सो महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स आपण इथे बघितलेत. तुम्हाला ही ॲड आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा अपलोड करण्यात येईल. तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधनं टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचं चॅनल जॉईन करून ही PDF access करू शकतात. यासाठी फीज जी आहे एक्झामिनेशन, तर 100 रुपयेच ही असणार आहे आणि processing fees 450 to be paid as a under असणार आहे. त्यामुळे ऑल कॅन्डिडेट्स 450 रुपये फीज पेड करावी लागेल आणि मेल कॅन्डिडेट्स अनरिझर्व, EBC आणि OBC यांना 100 रुपये. Examination fee is 100 in addition to recruitment processing charges. तर तुम्हाला ॲप्रॉक्स 450 आणि 100, 550पर्यंतची फीज लागण्याचे इथे चान्सेस आहेत.
बाकी एक्झाम्सच्या कम्पॅरेटिव्हमध्ये कमीच आहे. त्यामुळे जे एजमध्ये बसत असतील 18 ते 27 वर्षाच्या आत किंवा 18 ते 30 वर्षाच्या आत ज्यांच्याकडे कॅटेगरी असेल त्यांनी या एक्झामला नक्की अप्लाय करावं. Thank you, धन्यवाद, जय हिंद.